तुळजापूर ते पुणे पहाटे 4:40 तुळजापूर बसस्थानकापासून सोलापूर रेल्वे स्थानकापर्यंत राज्य परिवहन महामंडळाची बस आहे. 4:40 ते तुळजापूर निघते आणि जवळपास 5:45 वाजता म्हणजे 5:45 ती सोलापूर रेल्वे स्टेशनला आपल्याला सोडते. तिथून पुढं आपण पुण्याला जाण्यासाठी इंटरसिटी जी आहे सोलापूर ते पुणे जी 6:30 सुटते आणि सकाळी 10 वाजता पुणे रेल्वे स्टेशनला आपल्याला सोडते. असा हा सकाळी 4:40 सकाळी 10 वाजेपर्यंत तुळजापूर ते पुणे बाय रेल्वे आपल्याला प्रवास करता येतो. आपल्या सर्व मित्रांनी आणि ज्यांना तुळजापूर ते पुणे असा प्रवास सकाळी करायचा आहे, पहाटे 4 वाजता जर आपण घरातून बाहेर पडलो, 4:40 तुळजापूर बस स्थानकामधून बस डायरेक्ट रेल्वे स्टेशनपर्यंत आहे. रेल्वे स्टेशनला ती आपल्याला 5:45 सोडते आणि पुढे आपण 6 वाजता ती गाडी ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक 1वर लागते. सोलापूर पुणे इंटरसिटी सकाळी 6:30 निघते आणि 10 वाजता पुण्याच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. असा हा महत्त्वाची सगळ्यांना माहीत असलेली सूचना आहे, परंतु ज्यांना अद्याप माहीत नाही की तुळजापूर बसस्थानकापासून सोलापूरच्या रेल्वे स्टेशनपर्यंत राज्य परिवहन महामंडळाची बस आहे, अशी यांच्यासाठी ही एक सूचना आहे. Thank you.